आणि मी पोचलेलो आहे जेजुरीला, जो मोरगावला मैदान होतं आहे. ॲक्च्युली मूर्तीला आहे, म्हणजे जेजुरीपासून थोडा लांब आहे. बघूया, भरपूर दिवसानंतर आज लाईव्ह करतो आणि कोण कोण जुळतात लाईव्हवर. आताच मैदानामध्ये पोहोचतो मी, 5 मिनिटं अंतरावर आहे मैदान आणि इथून दाखवतो तुम्हाला मी. सर्वांना हाय, हॅलो हॅलो. भरपूर दिवसानंतर लाईव्हवर आता भरपूर जण जुडलेत. काही काम नव्हतं, घरी बसल्या बसल्या चला बरं मैदान करूया. आणि तुम्हाला दाखवतोय बघा, गाड्या आल्या तिकडनं समोरून आणि भरपूर सारे अपडेट तुम्हाला आजच्या मैदानामध्ये भेटतील. आता बस मी 5 मिनिटामध्ये मैदानामध्ये पोहोचन. इथून जवळच आहे मैदान. ॲक्च्युली मी सकाळी 10 वाजता ट्रेनला बसलो आणि कल्याणवरून आणि जेजुरीला उतरलो 2 वाजता. 2ला उतरल्यानंतर आता तिथून मी एक मोरगावपर्यंत बस होती मला आणि त्याच्यानंतर एक लिफ्ट घेतली मी मूर्तीपर्यंत आणि आता तिथून मैदानामध्ये फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर मैदान आहे. कोण कोण मैदानामध्ये आले आता मला दाखवता येणार नाही, डायरेक्ट आपण मुलाखतीच घेऊ, कारण 4 वाजता 5 वाजता कोण कोण आले बघायला आवडायचं नाही कोणाला. पण मुलाखती नक्की आज भरपूर साऱ्या मुलाखती येणार आहेत. सर्वांनी रेडी राहा मुलाखती बघायला आणि चांगले चांगले कमेंट करा. इथून दाखवतो तुम्हाला मैदान. मैदानाचा नजारा बघा, भरपूर साऱ्या गाड्या लागल्यात. नक्कीच भुंगा आहे का मथुर आहे का सर्व आपण विचारूया आणि जाऊया. चला मैदानामध्ये, आता मैदानामध्येच भेटूया. खाली थोडीशी अपडेट होती तुमच्यासाठी की मी मैदानामध्ये पोहोचलो आणि बिंजोरचं चांगलं मैदान आहे आणि इकडचं जे यूट्यूबर आहेत ते जास्तीत जास्त करून बिंजोरचे अपडेट काही आपल्याला देत नाही, तर आपला बिंजोरचा चॅनल आहे म्हणून आपण बघूया. चला भेटू आता मैदानामध्ये. चला व्हिडिओ एंड करतो मी आता.